हा आमचा व्ह्यू आहे मार्केटचा. भाऊ तुझा फोटो आता एवढा कडक काढतो ना,
तर आम्ही आता इथं चाललेलो रस्त्याने थांबलोय. स्पॉट चांगला होता फोटो काढायला आणि अख्खा समुद्र दिसतोय इथून वरतून नाही
हे बघून घ्या तुम्ही अख्खा समुद्र व्ह्यू. हा खूप नंबर एक नंबर स्पॉट आहे, जेणेकरून फोटो काढायला एक नंबर आहे. आणि हे आपले विशाल आहेत.
मस्त फोटो काढले आम्ही. तर आता आम्ही चाललोय पुढं, पुढे गेल्यावर हे करू. मित्रांनो, आम्ही आता हर्णे बंदरकडनं Anjarle beach कडे चाललोय. इकडे बघू शकता जुने जहाज पडलेले आहेत, नवीन तिकडे बनवतात ते, मॉडिफाय करतात ते. इथनं खालून हे इथं बनवतात ते आणि ह्या अशा पट्ट्यातनं असं आणून ह्याच्यात उतरवतात. चालू आहे काम त्यांचं. मस्त आहे व्ह्यू. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आम्ही इथं Anjarle beach ला आलतो, केतकी रिसॉर्ट म्हणून. तुम्ही तुम्हाला एक दाखवतो कुठले कुठले स्पॉट आहेत तिथे फिरायला नाही का. काय श्री गणपती मंदिर आंजर्ले, सुवर्णदुर्ग किल्ला Harne, Harne fish market, Murud beach, Durgadevi मंदिर मुरुड, महर्षी कवी स्मृती स्मारक मुरुड, केशवराज मंदिर आसुद dapoli. हे भरपूर गावातले स्पॉट. दत्त मंदिर लाडघर, परशुराम बुरोडी, गावदेवी चंडिका दाभोळ, अंडा मस्जिद दाभोळ, दाभोळ धक्का, दाभोळ Ferry boat, water park Gavtale, Panhalkaji लेणी, उन्हेवर गरम पाण्याचा कुंड, तामस तीर्थ, Anjarle beach, Durgadevi मंदिर आंजर्ले. परत हे काय आहे? पेशवकालीन पेशवकालीन भार्गव मंदिर आडे, महालक्ष्मी मंदिर, याकूब बाबा दर्गा, केळशी वेसवी, कोलमाडाला फेरीबोट, श्री हरिश्वर मंदिर हरिहरेश्वर. तर हे केतकी beach रिसॉर्ट आहे. हे आमची रूम आहे इकडं. इकडं हट हट आहेत. आपण थोडंसं बाहेर जाऊन दाखवतो तुम्हाला. एक नंबर वातावरण आहे मित्रांनो. हे बघा, फुल एकदम नारळाची झाडं बिडं हे बघू शकता. फुल एकदम निसर्गरम्य, फुल नारळाची झाडं आहेत. केतकी beach रिसॉर्ट आंजर्ले. आतमध्ये नको जायला, मग चिखल आहे, घाण होईल. आपण बाहेर जाऊ. एंट्री कशी आहे बघू. जय जयकारा जय जयकारा स्वामी देवा शांत. आता टी व्हीला बाहुबली लागलेला, ते बाहुबली बघत होतो. हे एंट्रीला असे भाऊ एकदम तयार, शूज बीज घालून. अरे पण ते बीचवर गेल्यावर खराब होईल स्वप्ने शूज.
काय विचारायचं बघायला चांगलं दिसतंय.
दिसते चांगलं, पण हे घाल नंतर वाटलंच तर घाल गाडी. फुल नारळाची झाड आहेत.
हे ऐक ना, फोटो मोबाईल आणलाय
हा आणलाय ना, काढू ना. तर ह्या एंट्रीचा रस्ता आहे फुल नारळाच्या झाडामधनं, आणि हा रस्ता सरळ डायरेक्ट बीचकडे जातो. तर मग एक नंबर भारी विषय. कुठं काढायचा फोटो?
आतमध्ये कुठे जाणार रस्ता?
हम्म काढू ना.
पाणी पण तुला कुठं आणलाय का?
ना बोललंय थोडंसं आतमध्ये. हे कश काय रे, हे सुपारीची ना? ही सुपारीची झाड आहेत का?
हो
हा, आणि इकडची नारळाची आहेत ना. सुपारी नारळ कडक आहे राव. आणि हे काय फोडलेली आहे का नंतर? आणि हेच रस्त्यात टाकून दिले त्यांनी.
हा, जरा होत
वल्ल होत नाही म्हणजे, वल्ल झालं तरी.
नाही, इथंच काढून दिलं तो.
हां, तुम्हाला दाखवतो वॉक थ्रू नंतर, जरा फोटो बिटो काढतो. तर मित्रांनो इथनं अशी एंट्री आहे आणि इकडं रिसॉर्ट आहे. तर आम्ही आता तुम्हाला दाखवतो मी कसा रस्ता आहे, काय आहे विषय आतमध्ये. तर आणि असा हा रस्ता सरळ बीचकडे जातो नाही का, आणि असा डायरेक्ट आयसोलेटेड beach आहे म्हणजे खास या रिसॉर्टसाठी. तर मस्त आहे वातावरण. हे सुपारीची नारळाची झाडं आहेत आजूबाजूला, दोन्ही साईडला, मधून रस्ता आहे. हे इकडे बी रिसॉर्ट आहे, इकडे समोर अशा रूम्स आहेत आणि मागच्या साईडला हट आहेत. आम्ही हटमध्ये केली ती बुक मागच्या साईडला, तुम्हाला जाऊन दाखवतो नाही का. इकडे गाड्या वगैरे पार्क करायला आहे. हे नाव आहे बघा केतकी beach रिसॉर्ट. इकडे मस्त दोन्ही साईडला नुसती नारळ आणि सुपारीची झाडं, मक्कार सुपारी आणि मक्कार नारळ. मस्त आहे राव रिसॉर्ट हा, एकदम चिल्ल आहे. काही एक नाही दोन नाही, निवांत मध्ये यायला फॅमिलीला विमिलीला घेऊन यायला मस्त आहे हा.
काय बरं आहे की ते खेळायचं.
मस्तपैकी पोरांना खेळायला बिळायला beach नाही का.
हम्म. दहा साडे दहा चेकआउट आहे.
हा का, मग आपल्याला चेकआउट करायला लागेल.
हम्म. हा मग
किती वाजले आता?
Nine fifty.
ही आमची रूम आहे एकशे सतरा. हा, हे स्पॉट्स इकडे साईडला आहे. नंतर हा केतकी रिसॉर्ट अंजिरले हा एक मॅप आहे. इथं दिसत असेल कुठले कुठले स्पॉट्स आहेत, कुठले लोकेशन आहे, काय आहे नाही का. ह्याचा एक फोटो काढून घ्यावा.
ह्याचा आणि ह्याचा.
हम्म काढ रे स्वप्न फोटो मोबाईलमध्ये तर, मी तोपर्यंत पुढे दाखवतो. नॉर्मलमध्ये काढ. मस्त आहे रे. इकडं नाश्ता वगैरे करू शकतो, कॅन्टीन, हट आणि समोर डायरेक्ट beach. लोक नाश्ता करतच आहे. मित्रा ब्रेकफास्टला काय काय आहे?
मेंदूवडा आहे, पोहे,
मेंदूवडा आणि पोहे फक्त दोनच आहे का?
अं, हे आहे थालीपीठ आहे.
इडली वगैरे असेल ना?
इडली नाही, डोसा आहे, थालीपीठ आहे.
भुर्जी ऑमलेट.
ओके, व्हेजमध्ये. बरं ठीक आहे, येऊ दे बाकीच्यांना सांगतो.
सोन्याची ही पोरगी कोणाची. हा मस्त असा डायरेक्ट रिसॉर्टमधनं बाहेर आलं की beach, इकडे बसू शकता. आम्ही काल रात्री इथं बसलेलो मस्तपैकी बीचवर जेवायला. हे बघू शकता तुम्ही अख्खा असा beach आणि हा मागे रिसॉर्ट. हे नाश्ता करू आपण आणि मग जाऊ इकडे. किती वाजलेत आता?
Nine forty,
कितीला चेकआउट असते?
ten thirty.
साडे दस का चेकआउट राहते का? हां
नाश्ता आहे बाबा, चल.
हा मग आपण बंद करू. मित्रांनो आम्ही असा मस्तपैकी कुठला वडा आहे रे हा? मेंदू वडा. मेंदू वडा सांबर एक नंबर. आतमध्ये बसायला पण भारी आहे राव जेवायला. तर आम्ही आता नाश्ता करतो, नंतर परत चालू करू. हे बघा दाखवतो तुम्हाला. येऊ. तर आपण आता जातो बीचकडं, जरा विषय बघू. beach काय, समुद्र पाणी मकार वैताग. तीन दिवस झाले नुसतंच पाणी, नुसतंच beach. कसं आहे, कोण आहे का लांब लांबपर्यंत कोण आहे? एक इथे एक फॅमिली आहे बस, बाकी कोण नाही. तर जाऊ थोडंसं पुढं. तर मित्रांनो चला आपण जाऊ beach मध्ये.
beach मध्ये beach मध्ये
हा बीच मध्ये नाही, समुद्रामध्ये. beach वर तर आहेच आपण. छोटी छोटी बातें पकडने लगा है, हाँ? वकील बनेगा. चप्पल कुठे काढायची रे? तिकडे काढू. त्यांच्यापासून लांब चल. लाईट हाऊस बघितलं का रे?
हा बघितले.
याला समुद्र कधी असतो काय?
हा
काल कुठपर्यंत आलता, आता परत आतमध्ये गेला. स्वप्न्या फोटो लोक यायला आता वरती कर ना समोर.
सुंदर असा beach, पाणी नुसतं पाणी.
मस्त गार वाटत.
लाईट हाऊस आहे मित्रांनो तिकडे. लाईट हाऊस म्हणजे समजून घ्या तुम्ही आता. आमचा कॅमेरामॅन येतोय मागून, तोच गाणवर फोटो काढणार आहेत आमचे पण. आता कसं वाटतंय, गार गार वाटतंय. हा
फोटो काढत इथंच कर. इथं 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 कालच्या सारखा मस्त खड्डा करू त्याला. तर in love with this sea. हा येऊ दे ना, काय भिजणार नाही तसं.
तिकडे करावं पाणी लूज होऊन येईल ना.
इथं इथं कर, इथं कर खाली खड्डा, आपण पुरून ठेवू. हा
मिनिट एक मिनिट.
याला गोप्रो मातीत बुडवून ठेवलेला, तर बऱ्यापैकी घाण झालेला आहे. तर मला वाटतं आता जावं समुद्रात आणि हा गोप्रोचा दांडा धुवून घ्यावा, कारण लईच घाण झालेला आहे. तर मी एक मिनिट बंद करतो, परत चालू करेल. मित्रांनो बघू शकता तुम्ही लाटा कशा येतात ते. आवाज कसला आहे राव याचा.
मित्रांनो, तुम्हाला बीचवर मस्त एक असे आयटम चाललेले आहेत, दाखवतो तुम्हाला नाही का. हे बघा <laughs> म्हशी. तर आम्ही तिकडे आहे ना, हे नारळाचे झाड दिसते तिकडं जातो जरा, बघतो कसा विषय काय आहे तिथं. म्हशी कुठं चालल्यात? ह्या ते ते तिथं लाईट हाऊस आहे, दिसतंय का? कुठे गेलं इथं? हे इथं हे असेच पर्यटक आलेले आहेत, क्रिकेट खेळतात पोरं, काही जण फॅमिलीवर एन्जॉय करतात ते. पलीकडं पण दोन तीन जण आहेत. तसं जास्त गर्दी नाही आहे, मस्त आहे. पण आपली चप्पल सगळी माती लागली पायाला, जाऊ दे, धुता येईल नंतर. तर आपण जाऊ नारळाकडं. Beach day, beach day. आईला चांगली टीम आहे यांची. होय, किती जण आहेत रे? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. दहा जण आहे का रे तुम्ही? चांगली टीम आहे. अजून एक जण घ्या, झाले अकराची टीम. ही बाउंड्री लाईन आहे का? आणि काय खेळता? सिंगल सिंगल
नाही, चार वर्ष.
टीम टीम आहे. इकडून चल रे तू. भारतरत्न सचिन तेंडुलकरचा कॅन्सल, ह्याला तो नाही परवडणार त्याला. अरे काय व्हिडिओ कार्ड मानला आणि आउट झाला. ए मित्रा चांगला मार, हा शॉट मार चांगला, आउट नको होऊ. जा.
<laughs> तो तो कसला एकदम पोज मध्ये चालतंय. अरे कॅच आहे, अरे वाचला, प्लेअर कच्चा होता.
अजून दोन ओव्हर हळूहळू खेळ, बारा रन झाले तरी आपण काढू मॅच.
तीन.
सही रे, गेला बॉल तिकडं डायरेक्ट मलेशियाला.
व्हिडिओ घ्या आपल्या.
<laughs> मारणार आहे का तू? ए याला दे रे स्ट्राईक, <laughs> त्याला घेते.
पळ पळ, दोन तीन दोन तीन दोन तीन. जा जा जा.
हा आता याचा याचा एक बॉल बघू कसा खेळतो, मग जाऊ आपण. ए, हळू टाक. युट्यूबला व्हिडिओ बघा नंतर. हा हा घे ना, अरे तुलाच घेतोय हो.
हो मला घ्या युट्यूबला.
अरे शॉर्ट वाचला. हा जो जिंकल त्याला खांबा का खर्च तो करणार.
एक किलो चिकन घालणार आहे.
होय, जी टीम हारल त्यांनी समोरच्या टीमचा खर्च करायचा ना.
पाचशे द्यायचं, पाचशे
हारलं
पाचशे.
पाचशे.
हारलं तरी तेच करणार आहे, जिंकलं तरी तेच.
अच्छा स्पॉन्सर आहे का तो?
अरे ते ब्लॉक करतोय, तू काय करतोय?
<laughs> तो सिरियस झालाय. सही रे, सिक्स आहे. अगा हात तो हिरो, गरिबांचा युवराज सिंग. चला मित्रांनो, एन्जॉय, बाय बाय. ए विशाल शिंदे ऑफिशियल म्हणून चॅनल आहे, विशाल शिंदे ऑफिशियल.
चॅनलचं नाव
हे ना एक एक महिन्याने टाकाल एडिट करून, लय वेळ लागतोय कारण नाही. हा
चालेल चालेल.
घेणार ना भाऊ, बस का विषय का. पोरं मस्त क्रिकेट खेळत ते. आपण आता जाऊ पुढं कारण आपल्याकडे वेळ कमी आहे. चेकआउट करून कल्टी डॉट कॉम. मित्रांनो आता हे केतकीवाडी म्हणून हे रिसॉर्ट आहे, यांचं कार्ड आहे. तुम्ही जर यायचं असेल तर बघू शकता, नंबर पण आहे त्यांचा. आपण कार्ड घेऊया, फोटो टाकू.
मेनू कार्ड आहे हे हॉटेलचं, हॉटेलच्या रूमचा.
हे यांचं मेन्यू कार्ड आहे जेवणाचं, स्वामी समर्थ दरपत्रक.
ए आम्ही बॅगा काढू का बाहेर? एकशे सतरा वन वन सेवन. दे ना मला बॉल,
वेजचं मी नंतर सांगते, चालेल लागेलच ना.
दे ना.
हो, मांडून ठेवलेलं आहे का?
हा टाक टाक माझ्याकडे, मी मारतो. ए इकडे काढ रे.
तुम्ही सर थांबणार होतात ना?
नाही आता जातो पुढे. ए इकडे दाखव ना, ए इकडे. हा टाक बाळा, पकड. हा, टाक.
बसा ना.
ए तू पकड बाळा. हा हा टाक तू इकडं. हा तू टाक.
हो, आणि व्हेजचं वेळेवर सांगितलं तरी चालेल ना?
ए यार.
हो.
अच्छा, भाकरीचं मी आपलं तांदळाची असते ना का ज्वारी कशी?
फक्त भाकरीचं मला कन्फर्म करून द्या. हो, तांदळाची.
स्वप्नील.
हा टाक.
आणि पोळी कशी लावली?
ए इकडे दाखव ब्लॉगर.
चालू आहे ना?
चालू आहे तुम्हाला हे तर करू.
हे दोन लहान पोरी आहेत, क्रिकेट खेळत आहे. ही छान सुंदरशी पोरी आहे.
हा टाक.
हे दोघे पोरी आहेत, आता हे क्रिकेट खेळत आहेत.
काय नाव बाळा तुझं? नाव काय? आऊ.
आई नाव आहे इथं
आऊ म्हणजे आऊ.
नाव.
हा
आणि तुझं नाव काय बाळा?
ए चावी दे इकडे.
तुझं नाव काय बाळा?
ओदा नाही, ओदा.
ओदा नाही का?
आत्ताचा नाश्ता एवढंच असेल ना? बस.
हा टाक. चावी माझ्याकडे.
त्यावेळी त्याकडे
काय करायचं चावीचं?
हा रिसॉर्ट आहे कम्प्लीट, केतकी रिसॉर्ट म्हणते त्याला.
चला कंप्लीट. धर बाळा, धर. Bye bye. दाखव.
प्रचंड खूप मोठा रिसॉर्ट आहे हा.
प्रचंड खूप मोठा असा.
जागा वगैरे एकदम फुल व्यवस्थित आणि सर्व्हिस खूप भारी आहे यांची रिसॉर्टची.